नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग ह्या मालिकेचा आजचा म्हणजेच 10 डिसेंबरचा एपिसोड. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की ठरलं तर मग आणि नशीबवान ह्या मालिकेचा महासंगम चाललेला आहे सध्या. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सायली आणि अर्जुन हळदीला आलेले असतात. हळद असते गिरिजा आणि रुद्रची. आईसाहेब सायलीला सांगतात, रुद्रला हळद लावायला सुरुवात कर. हळदीचा कार्यक्रम सुरुवात होते. सगळे एक एक करून रुद्रला हळद लावत असतात. नागेश्वर त्याच्या असिस्टंटला सांगतो की ह्या लग्नाचे प्रत्येक विधी सोशल मीडियावर जायला पाहिजे. सगळ्यांना कळायला पाहिजे की ह्यांचं लग्न कसं थाटामाटात झालंय. हळद लावून झाल्यानंतर आईसाहेब म्हणतात, आता रुद्रची ही उष्टी हळद गिरिजाला लावायची. सावी इथे बेचैन होते आणि उर्वशीला म्हणते, मावशी तू सांगितलं होतंस ना की हळद लागणार नाही, पण ह्यांची तर हळद लावून झाली. उर्वशी म्हणते, 5 पर्यंत मोज. 4, 3, 2, 1 आणि एक मोठा बॉम्बस्फोट झाल्यासारखा आवाज येतो. सगळे घाबरून घराच्या बाहेर पडतात. बघतात तर घराच्या वरच्या खोलीत आग लागलेली असते आणि घराचं नाव आगीने पेटलेलं असतं. उर्वशी म्हणते नागेश्वरला, मी तुम्हाला सांगत होते ही मुलगी अपशकुनी आहे. आज हळद लागली नाही तर घराचा नाश झाला. अजून काय बघावं लागणार आहे काय माहिती. एवढ्यात प्रिया हळूच घरात जाते आणि दोघांच्या पण हळदीने भरलेले भांडं फेकून देते. उर्वशीचा इथे तमाशा चालूच असतो. ती गिरिजाला वाटेल तसं बोलत असते. गिरिजाला फार वाईट वाटतं. इकडे गिरिजा फार दुःखी होऊन येते. सायली तिला समजवायला जाते. गिरिजा म्हणते, हा मोठा अपशकुनच आहे, कारण मी माझ्या मनाविरुद्ध लग्न करते, म्हणून देव मला संकेत तर देत नाहीये ना. तेवढ्यात तिकडे उर्वशी आणि बाकीची लोकं येतात. उर्वशी म्हणते, ही मुलगी घरात आली नाही तेव्हापासून घरात अपशकुनच घडतायत. ही मुलगीच अपशकुनी आहे. हिला लवकरात लवकर घराबाहेर काढायला हवं. सायली तिला सरळ म्हणते, ही मुलगी अपशकुनी नाहीये. घरात गोष्टी घडत नाहीयेत, घडवून आणल्या जात आहेत. कारण आपल्याला तर माहितीच आहे की हिचं सुख कोणाला बघवत नाहीये, अशी माणसं आहेत या घरात. उर्वशी लगेच म्हणते, तुला म्हणायचंय काय? जास्त बोलू नकोस, नाहीतर बघ. अर्जुन म्हणतो, नाहीतर काय, नाहीतर काय बोलणार आहात? रुद्र अर्जुनला थांबवतो, म्हणतो, राहू दे आता ते सगळं. आईसाहेब तुम्ही हळद लावून घ्या. अर्जुन आणि रुद्र एका ठिकाणी उभे असतात. तेवढ्यात सायली आणि अर्जुनची नजरानजर होते. गिरिजा फार दुःखी झालेली असते, कारण तिला रुद्राची उष्टी हळद लागणार नसते. पण रुद्राच्या गालाला आधीच हळद लागलेली असते. मग अर्जुन आणि सायली एकमेकांकडे इशारा करतात आणि रुद्र आणि गिरिजाला एकमेकांकडे ढकलतात. गिरिजा रुद्राच्या जवळ जाते आणि तिच्या गालाला रुद्राची हळद लागते. सायली तेवढ्यात म्हणते, बघा शुभ शकून झाला, गिरिजाला उष्टी हळद लागलीच शेवटी. चला आता पुढचा कार्यक्रम करून घेऊ.
इकडे सुभेदार घरात अस्मिताच्या डोहाळ जेवणाची तयारी चालू असते. प्रतिमा आणि कल्पना दोघी मिळून अस्मिताला सजवत असतात. नंतर आपल्याला दाखवतात की गिरिजाच्या वडिलांना आणि भाऊंना एक माणूस गाडीत घ्यायला येतो. तो सांगतो, नागेश्वरच्या माणसाने मला पाठवलंय तुम्हाला घेऊन जायला हळदीसाठी. ते दोघं जण गाडीत बसतात, पण त्यांच्या लक्षात येतं की नागेश्वरच्या घराजवळ गाडी चाललेली नसते आणि त्यांच्या लक्षात येतं की त्यांना किडनॅप केलं जातंय. ते आरडाओरडा करायला लागतात. तेव्हा तो किडनॅपर म्हणतो, ए गप्पपणे बसायचं, जास्त आरडाओरडा करायचं नाही. तेवढ्यात अर्जुनची गाडी समोर येते. अर्जुनची गाडी त्या गाडीला थांबवते. अर्जुन त्या गाडीतल्या माणसांना मारतो आणि लोखंड्यांना म्हणजेच गिरिजाच्या वडिलांना आणि भाऊंना आपल्या गाडीत बसून घरी आणतो. इकडे गिरिजाला फोन आलेला असतो की तिच्या वडिलांना बरं नाही. गिरिजा घाबरून तातडीने घराबाहेर पडते, पण उष्टी हळद लावलेल्या मुलीने घराबाहेर पडायचं नसतं हे सगळ्यांच्या लक्षात येतं की गिरिजा घरात नाहीये. नागेश्वर लगेच चिडतो आणि म्हणतो, ही मुलगी बाहेर गेलीच कशी, तिला एवढं पण कळत नाही. उर्वशी लगेच खुश होते, म्हणते आता तमाशा बघा मस्त. तेवढ्यात त्यांना गिरिजा घरात येताना दिसते. नागेश्वर लगेच विचारतो, कुठे गेलेलीस तू? गिरिजा सांगते, अहो मला असा असा फोन आला होता की माझे वडील आजारी आहेत. मग रुद्र म्हणतो, का काय झालं त्यांना आणि तू एवढं लगेच कशी मग परत आलीस? ती सांगते की मी घराबाहेर पडतच होते तेवढ्यात मला अर्जुनने अडवलं आणि ती घडलेला प्रकार सांगते. आणि मग अर्जुन आणि सायली माझ्या वडिलांना शोधायला गेले. इकडे आपल्याला दाखवतात की सगळे सचिनची वाट बघत असतात अस्मिताच्या डोहाळ्या जेवणासाठी. तेवढ्यात सचिन तिकडे येतो. मग अस्मिता फार सुखावते आणि त्यांचं यथासांग डोहाळ जेवण पार पडतं. नंतर आपल्याला दाखवतात की गिरिजाचे भाऊ आणि बाबा त्यांच्या घरी येतात. गिरिजाला त्यांना बघून फार बरं वाटतं आणि ती सगळी चौकशी करते की तुम्हाला तर बरं नव्हतं ना, काय झालंय मला सांगा सगळं. तेव्हा गिरिजाचे बाबा सगळा घडलेला प्रकार सांगतात. घडलेला प्रकार ऐकून गिरिजा फार चिडते आणि आत्तापर्यंत घडलेल्या सगळ्या गोष्टी तिला आठवतात आणि कसं तिला अपशकुनी म्हटलेलं असतं. गिरिजा उर्वशीला म्हणते, आता बास झालं, आत्तापर्यंत तुम्ही माझ्यावर राग काढत होतात, माझं सुख बघवत नव्हतं तोपर्यंत ठीक होतं, पण आता तुम्ही माझ्या वडिलांच्या जीवावर उठलात, मी हे ऐकून घेणार नाही. उर्वशी म्हणते, बोलायला मिळतं म्हणून उगाच काहीतरी बडबडू नकोस, तुझ्यासारख्या लोकांनी खालीच राहायचं, समजलं ना? गिरिजा म्हणते, मी माझ्या वडिलांसाठी आणि भावासाठी कोणाचाही जीवही घेऊ शकते, एवढं लक्षात ठेवा, आणि हे जे बोट दाखवलेत ना तेच बोट मोडून टाकेन. उर्वशी भयंकर चिडते आणि म्हणते, दादासाहेब ही कशी बोलते बघा, हिला पहिलं घरातून हकलून काढा. नागेश्वर जाम चिडतो आणि म्हणतो, बस झालं आता, चला. आणि तिचा हात धरून तिच्या खोलीत घेऊन जातो आणि सांगतो की आत्ताचा कार्यक्रम पार पडल्याशिवाय तुम्ही खाली यायचं नाही, इकडे स्वतःच्या नवऱ्याची सेवा करत बसा, बस झालं, खूप ऐकून घेतलं तुमचं. इकडे अर्जुन आणि सायली शोधाशोध करत असतात. तेवढ्यात त्यांना प्रतापरावचा फोन येतो. प्रतापराव म्हणतो, आम्ही व्हिडिओ कॉल करतोय तुला, कारण अस्मिताच्या डोहाळ जेवणाला तू नाही आहेस ना म्हणून. अर्जुन आणि सायली एका घरामागे उभे असतात. तिकडे एक खिडकी असते. प्रतापरावला व्हिडिओ कॉल चालू असताना एक माणूस दिसतो. हा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून महिपत असतो. महिपत त्या खोलीत लपलेला असतो.
त्याने दाढी आणि विग घातलेला असतो, पण तो जाम वैतागलेला असतो आणि तेवढ्यात त्या क्षणात त्याने दाढी आणि विग काढून टाकलेला असतो. प्रताप म्हणतो, अरे अर्जुन, तिकडे कोणतरी आहे, बघ पटकन. अर्जुन वळतो तेवढ्यात महिपत तिकडून पळून जातो. अर्जुन म्हणतो, कोण आहे डॅड? प्रताप म्हणतो, अरे महिपतला बघितल्यासारखं वाटतंय. अर्जुन म्हणतो, महिपत इकडे कसं काय येईल? बरं ठीक आहे, राहू दे, मी बघतो. आणि तो फोन ठेवतो. त्या घराकडे जात असतात तेवढ्यात तिथे नागेश्वर येतो. नागेश्वर म्हणतो, अहो पाहुणे कुठे चाललात? अर्जुन म्हणतो, काय नाही, जरा इकडे कोणतरी होतं म्हणून बघायला चाललेलो. इकडे नागेश्वर महिपतच्या खोलीत जातो आणि म्हणतो, काय हे, काय केलंय हे? दाड्या मिशा काढून इथे बसलायस, ओळखलं तुला कोणीतरी. अहो अर्जुन आणि सायली इकडे आलेत. महिपत म्हणतो, इकडे कसे काय आले? ते आलेत आता राहू द्या, तुम्ही इथे दाढी मिशा काढून बाहेर उभे राहू नका, हजार वेळा सांगितलं. महिपत सांगतो, जेलमध्ये तरी बरं होतं, बेल तरी मिळते, इकडे काय कोठडीत बसवून ठेवलंय मला. नागेश्वर म्हणतो, ओ तुम्हाला कायमची सुटका करणार आहे मी, तू समजून घ्या, इथेच बसा आणि दरवाजा आणि खिडकीकडे जाऊ नका. नागेश्वर लगेच त्या खोलीतून बाहेर पडतो आणि त्या खोलीला टाळं लावतो. तन्वी त्याच्या मागोमाग आलेली असते आणि ती विचार करते, इथे नक्कीच काहीतरी काळबेरा आहे. हा एवढा लपून छपून कशाला हे सगळं दरवाजाला लॉक वगैरे लावतोय, शोधून काढायलाच पाहिजे आता. इकडे रुद्र उर्वशीच्या खोलीत येतो आणि म्हणतो, आत्यासाहेब तुम्ही हे सगळं का करताय? ती म्हणते, काय बोलायला आलायस तू? रुद्र म्हणतो, मला गिरिजा आवडते आणि आबासाहेबांनी पण तिला पसंत केले, आता तुमचा काय प्रॉब्लेम आहे? तुमच्या मनाच्या मुलीशी लग्न नाही झालं म्हणून हे सगळं करताय का? ती म्हणते, तुला जरी मान्य आहे की मुलगी आवडत असली, पण तिला तू विचारलंयस का की तिला तुझ्याशी लग्न करायचंय का? रुद्र म्हणतो, हो मी विचारलंय तिला. उर्वशी म्हणते, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे तुमचं, माहितीये का तुला हे? रुद्र म्हणतो, आता काहीतरी बोलू नका, मला माहितीये तुम्हाला आमचं लग्न नाही आवडलंय. उर्वशी म्हणते, ठीक आहे, जा जाऊन विचार तुझ्या आबासाहेबांना काय म्हणतात ते. गिरिजासारखी गरीब घरातली मुलगी त्यांना हवी होती तुझं लग्न लावून देण्यासाठी. 6 महिन्याचं तुमचं कॉन्ट्रॅक्ट आहे, विसरू नकोस ही गोष्ट. आणि जर तुला खोटं वाटत असेल ना, जाऊन विचार त्यांना. इकडे प्रिया सगुणाच्या घरी जाते आणि सगुणाला महिपतचा फोटो दाखवते आणि म्हणते, ओ तुम्ही या माणसाला ओळखता का? सगुणा तो फोटो बघून प्रचंड चिडते आणि म्हणते, तू इकडून निघ. प्रिया म्हणते, अहो प्लीज सांगा ना, मी कोणीतरी तुम्हाला या माणसासोबत बघितलंय म्हणून मी विचारते, तुमचा माणूस आहे का हा? सगुणा म्हणते, हा माझा माणूस नाही आहे, त्या नाग्याचा माणूस आहे. प्रिया म्हणते, म्हणजे नागेश्वर साहेबांचा माणूस आहे? सगुणा म्हणते, तो नागेश्वर साहेब असेल तुझ्यासाठी, माझ्यासाठी त्याला काडीची किंमत नाही आहे. सगुणा विचारते, तुझं काय काम आहे, तू कशी ओळखतेस त्याला? ती म्हणते, मी नाही ओळखत, मी नाही ओळखत, निघते मी. सगुणा म्हणते, परत इकडे आलीस तर बघ, नाहीतर तुला पण चिरून टाकेन. तन्वी म्हणते, ओ तुम्ही कोण धमकी देताय, माझं नाव काय माहितीये का तुला? मी निघते, मी निघते, आणि पळून जाते तिकडून. इकडे सायली आणि अर्जुन चहा पीत बसलेले असतात आईसाहेब आणि गिरिजांसोबत. रुद्र एकदम चिडून खाली येतो आणि आबासाहेबांना विचारतो, तुम्ही गिरिजाला कोणत्या कॉन्ट्रॅक्टमध्ये बांधलंय का आणि म्हणून ती माझ्याशी लग्न करते? आबासाहेब म्हणतात, हे तू काय बोलतोय? रुद्र म्हणतो, मी पुन्हा एकदा विचारतोय तुम्हाला. आणि तो गिरिजाकडे वळतो आणि म्हणतो, तुम्ही कोणत्या दबावाखाली येऊन माझ्याशी लग्न करताय का? रुद्र म्हणतो, आबासाहेब मला माफ करा, मी सगळ्यांसमोर तुला प्रश्न विचारतोय, पण मला ते कॉन्ट्रॅक्ट बघायचंय. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की उर्वशी, तन्वी आणि सावी विचार करत असतात की आता आपले हात दगडाखाली आहेत, आता काय करू शकतो. तन्वी म्हणते की असा कोणतरी माणूस बाहेर असेलच की ज्याचे हात मोकळे आहेत. उर्वशी म्हणते असा एक माणूस आहे. नंतर आपल्याला दाखवतात की सायली संगीत नाईट अरेंज करत असते आणि सगळ्यांचे डान्स परफॉर्मन्स होतात. गिरिजा आणि रुद्र देखील एक डान्स परफॉर्मन्स करतात. तेवढ्यात गिरिजाला तिच्या आईच्या बोलण्याचा आवाज येतो. छकुली छकुली अशी हाक ऐकू येते आणि ती चक्कर येऊन पडते. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.